हुपरी नगरपरिषदचा अनागोंदी कारभार चव्हाट्यावर, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रतापराव जाधव यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. हुपरी नगरपरिषदची सहा कोटीच्या वर रकमेची वसुली करून अधिकारी, ठेकेदार, लोकप्रतिनिधी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी राष्ट्रीय काँग्रेसचे हुपरी शहर अध्यक्ष प्रतापराव जाधव यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. हुपरी नगरपरिषदची स्थापना होऊन सहा वर्ष लोटली, मात्र मूलभूत सोयीसुविधा नागरिकांना मिळत नाहीत. मागील सात वर्षात अंदाजे शंभर कोटीच्या वर निधी शासनाने उपलब्ध करून दिला. मात्र या निधीचे संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी यांनी नगरपालिकेचे कायदे नियम नगरपरिषद ज्ञात नसल्याचा फायदा उठवत शासकीय निधीचा अपहार व बेकायदेशीर कामकाज करण्याचा सपाटा लावल्यामुळे या अनागोंदी कारभाराची चर्चा हुपरीसह परिसरात होत आहे. तसेच नगरपरिषद होऊनही ग्रामपंचायतीच्या असेसमेंट उतार्यावर सध्याची करवसुली सुरू आहे. चतुर्थ वार्षिक कर आकारणी संदर्भात कोणतीही कारवाई झाली नाही, तर चार हजारच्या वर मिळकती नगरपरिषदकडे नोंदी करण्यात आल्या नाहीत. तसेच साठ टक्के गावचा सिटी सर्व्हे नसल्याकारणामुळे बांधकाम परवाने देण्यात येत नसल्याचे कारण सांगण्यात येत आहे. या प्रकारामुळे नगरपरिषदचे व शासनाचे प्रचंड नुकसान होत आहे. तसेच प्लॉट नोंदीमध्ये नियोजनबद्ध अपहार केला जात आहे. नळ कनेक्शनकरिता दिल्या गेलेल्या रकमेच्या पावत्या दिल्या जात नाहीत, तर अनेक बोगस कनेक्शन असल्याचा संशय येत आहे. नगरपरिषदच्या स्क्रॅप मटेरियलबाबतही आजपर्यंत कोणताही लिलाव झाला नसल्याबाबत निवेदनात म्हटलं आहे. यासह नगरपरिषदमधील अनेक कामे बेकायदेशीर चालू आहेत. तसेच लेखापरीक्षण अहवालातील वसूलपात्र व अपहरित रक्कम सहा कोटीच्या वर दिसून येत आहे. सदरची रक्कम कायद्यानुसार चार महिन्यामध्ये शकपूर्तता व वसूलपात्र रक्कम वसूल होणे गरजेचे असताना कोणतीही कार्यवाही पूर्ण केली नाही. त्यामुळे संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी यांची जबाबदारी निश्चित करून सदरची रक्कम वसूल करण्यात यावी. तसेच सर्व अनागोंदी कारभाराची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकारी यांची खातेनिहाय चौकशी व्हावी व मुख्य अधिकारी यांची तात्काळ बदली करण्यात यावी. तसेच जबाबदार असणारे नगरसेवक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अन्यथा अठरा सप्टेंबरपासून उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.